शुभ दीपावली. तर दिवाळी सणाचा फराळ बनवताना आज मी चिवडा कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. तर प्रत्येक वेळेस आपल्याकडे मोठी भांडी नसतात, पोह्यांची क्वांटिटी जास्त असते, त्याच्यामुळे कसं करायचं हे सुचत नाही. तर आज मी तुम्हाला ती व्हिडिओ शेअर करणार आहे. चिवडा करताना ह्या दोन टिप्स तुम्हाला शेअर करणार आहे. नमस्कार, मी वनिता, Recipe with vanita या चॅनेलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर रेसिपीला सुरुवात करते. इथे पोहे घेतलेले आहेत, हे एक किलो पोहे घेतलेले आहेत हे मी. आता हे आपल्याला चाळणीने साफ करून घ्यायचे आहेत, थोडे थोडे करून, जेणेकरून त्यातलं काही बारीक कच असेल ते निघून जाईल. आता हे पोहे साफ करून झालेत. आता ते भाजायचे कसे हा मोठा प्रश्न पडतो. तर मी एक स्टीलचं मोठं बाउल घेतलं आहे आणि खाली मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता ह्यामध्ये मी थोडे थोडे पोहे भाजून घेते. पोहे भाजताना पोहे करपत नाही म्हणून आपल्याकडे मोठे पातेले नसेल तर ही पद्धत करायला काही हरकत नाही. आता हे पोहे मी एका पेपरवर काढून घेते. सगळे पोहे भाजून झालेले, त्याचप्रमाणे आपल्याला शेंगदाणेसुद्धा असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे फ्राय करून घेतले, त्याचप्रमाणे शेंगदाणे मी दोनशे ग्राम घेतलेले आहेत. त्याचबरोबर शंभर ग्राम मी डाळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा फ्राय करून घ्यायच्या आहेत. शंभर ग्राम मी काजू घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे एक किलोच्या मापाप्रमाणे आपल्याला हे सगळं साहित्य असं मोजून घ्यायचं आहे. शंभर ग्राम खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा मी तळून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे एक वाटी मी मनुके घेतलेत, ते सुद्धा मी ते फ्राय करून घेतलेत. आता त्याच तेलामध्ये आपल्याला तिखटप्रमाणे मिरच्या घालायच्या आहेत, कढीपत्ता वापरायचा आहे, मोठा एक चमच आपल्याला बडीसोप घालायची आहे, त्याचबरोबर एक चमच जिरं घालायचं आहे आणि त्याच चमचने आपल्याला एक चमच हळद घालायची आहे. आता हे साहित्य चांगलं हे करून घ्या, तेलामध्ये कडकडून घ्या आणि त्या पोह्यांवर टाकून द्या. त्याच चमच्याने मी एक चमच मीठ घातलेलं आहे आणि दोन चमच मी पिठी साखर घातलेली आहे. आता हे साहित्य आपल्याला हे सगळं मिश्रण मिक्स करून आपला चिवडा छानपैकी असा रेडी झालेला आहे. तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये मी चिवडा कसा बनवलेला आहे. तुम्हीसुद्धा असा चिवडा करून बघा, म्हणजे आपल्याला मोठी भांडी वापरायची काही गरजच नाही वाटणार. हा पेपरवर अगदी सहज आणि छान होतो. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर दिवाळी सणातील दिवाळी फराळ रेसिपीमध्ये पुन्हा एकदा भेटूया. शुभ दीपावली.